इथे दिलेलं आहे महाराष्ट्र इमारत व इथं मेड इन इंडिया दिलेलं आहे. कुकर काढून याला साईडला ठेवू. इथं टाटा आहे आणि एक वाटा आहे. हा एक ड्राम, छोटा ड्राम, इथं बहुत भारी आहे. हा आहे ड्राम. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कशा आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम विभागच्या जे काही योजना आहे, तर आज आम्हाला त्याच योजनेमधून एक योजनेचं जे घरगुती साहित्य आहे ते आज आम्हाला मिळालेलं आहे. या घरगुती साहित्य म्हणजे बक्सा आहे. या बक्सामध्ये काय आहे टोटल मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. हे भांडे मिळालेले आहे, या भांड्याची क्वालिटी कशी आहे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. तर सगळ्यात पहिले बघू शकता हा माझ्याकडे बॉक्स आलेला आहे. इथे दिलेला आहे महाराष्ट्र इमारत व इतर दिलेलं आहे, सर्व बघू शकता. आणि याच्या खाली असं आहे, हे सिम्बॉल आहे आणि याच्यासारखं पूर्ण डिटेल दिलेलं आहे. आणि बॉक्सच्या तुम्ही जर बघितले ना साईडला समोरून असं आहे आणि साईडला बघा बॉक्स साईडला असं दिलेलं आहे. इथं मेड इन इंडिया दिलेलं आहे आणि त्याच्या तिकडून पण तसंच आहे आणि तिकडून पण तसंच आहे. चारही बाजूनं असेच आहे आणि तिकडून पण तसंच आहे. तर आता आपण याचं प्रॉपरली आता बघूया अंदर काय आहे. तर आता आपण याला अनबॉक्सिंग करून बघा. सगळ्यात पहिले आहे कुकर. कुकर काढून याला साईडला ठेवू. हा आहे कुकर. कुकर आम्ही इथं ठेवू. आणखी बघू अंदर. इथं टाटा आहे आणि एक वाटा आहे. हे साईडला ठेवू इथं. हा एक ड्राम, छोटा ड्राम, याला म्हणतो आपण डब्बा पण. आता आहे सगळ्यात मोठा ड्राम. हा आहे इथं बहुत भारी आहे. हा आहे ड्राम. तर सगळ्यात पहिले हा आपण हा डब्याला साईडला करून घेऊ प्रॉपरली. आता पहिले आपण कुकरपासून सुरुवात करू. तर आता आपण मित्रांनो कुकर बघूया अंदरून कसा आहे, याची क्वालिटी कशी आहे, सर्व व्यवस्थित बघूया. बघा पहिले आता कुकरची पण अनबॉक्सिंग करून घेऊया छोटीशी. ये ना अंदर दाखव ना. हे आहे मॅन्युअल, ते कोणी आता वाचत नाही, याला असं टाकून देऊ. आणि कुकरची जे क्वालिटी आहे ते बहुत छान आहे. आणखी अंदर काय काय आहे, अंदर काही नाही आहे, फक्त एक याच्यात सिटी आहे. ह्या बक्साला साईडला ठेवून देऊ. याची प्लास्टिक काढून घेऊ आणि प्लास्टिक काढल्यानंतर सिटी कशी आहे बघू. सिटी तर छान आहे, हेवी आहे आणि बहुत छान क्वालिटीची आहे.
अंदर बघूया. अंदर याच्यात दोन आपणाला असे छोटे छोटे बघायला मिळतात. आणि कुकर मित्रांनो, आणि तुम्हाला सांगत आहे ना, कुकरची क्वालिटी इतकी चांगली आहे ना, इतका जाड कुकर आहे ना. आणि ह्या कुकर 5 लिटरचा आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी किती जाड आहे आणि बघा कसं आहे. हा आहे कुकर. आता कुकरला आपण साईडला करू, आणखी याच्या अंदर काय काय आहे अजून बघूया. तर आता आपण बघणार आहोत ताटं आणि वाटा. तर सगळ्यात पहिले आपण टाटा काढून घेऊया. ताटं किती भेटले आहे पाहूया. 4 ताटं आहे. आणि बघू शकता हे जे टाटा आहेत ना, क्वालिटी इतकी चांगली आहे ना, बहुतच मजबूत आहे. आणि इथं सिम्बॉल पण त्यांचं लिहिलेलं आहे, बघू शकता. क्वालिटी छान आहे टाटांची. आणि एक वाटा भेटलेला आहे, जे की तुम्ही याच्यात कणिक वगैरे भिजवून पोळ्या बनायला चांगला आहे. आणि वाटा पण चांगला आहे, क्वालिटी छान आहे, याची पण छान आहे. आता हे साईडला करू, आणखी बघूया. तर आता आपण बघणार आहोत छोटासा ड्राम किंवा डब्बा, कारण का छोटा ड्रामही म्हणतो आपण याला, डब्बा पण म्हणतो. याच्या अंदर काय काय आहे बघू शकता. आता सगळ्यात पहिले याची प्लास्टिक काढून घेऊया. प्लास्टिक हे बहुत जाड आहे मित्रांनो, मला वाटते याच्यात 2-3 असेल सामान अंदर, बहुत जाड आहे. मला वाटलं याच्या अंदर 3 डबे आहे. हा आहे पहिला, हा आहे दुसरा आणि हा आहे तिसरा. जर तुम्ही याची तिघांची जर क्वालिटी पाहिले तर तिघांची क्वालिटी खरोखरच खूप छान आहे. बघू शकता, थोडा कॅमेरामन जवळ घेऊन ये, मी सांगतो. हे बघा, हे जे क्वालिटी आहे ना, इतकी जाड आहे आणि इतका छान डब्बा आहे, मजबूत डब्बा आहे, खूप छान आहे. तर आपण आता डब्बे बघून घेतलो. तर आता आपण हा मोठावाला ड्राम आहे ना, तर हा याच्यामध्ये काय काय आहे आणखी बघून घेऊया. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काका आणि काकू, आजी आणि आजोबा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्रायबर नसन केले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा. तर आता आपण बघणार आहोत मोठ्या ड्रामामध्ये काय काय आहे. सगळ्यात पहिले याची आपण प्लास्टिक काढून घेऊया. हा बोतच मोठा आहे आणि खूप जाड आहे, याचे पण काढून घेऊया, साईडला ठेवूया. टेन टेन, ह्याच्या अंदर आहे एक छोटासा कढई म्हणतो, याच्यात तुम्ही भजे वगैरे तळून खाऊ शकता. आणखी बघून घेऊया अंदर.
पाणी, पाणी प्यायचा जग मोठावाला, पाणी पिऊ शकता तुम्ही. पाणी पिणं खूप छान आहे. दिवसांतून तुम्ही 3 किंवा 4 लिटर प्या. एक छोटासा याला साईडला ठेवून घेऊया. आणि हे वाट्याचं शर्ट आहे, याला आता साईडला ठेवून घेऊया. आणि हे 4 ग्लास आहेत. आणि हा डब्बा आहे, टिफिन डब्बा नाही आहे हा. आपण जे किचनमध्ये वगैरे नाही का असे छोटे छोटे आहेत ना, तिखट मीठ हळद वगैरे ठेवायसाठी हा आहे. तर हा पण खूपच जास्त आहे. क्वालिटी मित्रांनो तर सर्वांची छानच आहे, पण पूर्णच छान आहे. एकही असा प्रोडक्ट नाही का त्याचा क्वालिटी खराब नाही, सर्वांची छानच आहे. आणखी आता आम्हाला मिळाले हे प्लेट आहे आणि हे 3 नाही का हे आहे छोटेवाले गंज, जे तर तुम्ही दूध गरम करू शकता, भात बनवू शकता आणि भाजी बनवू शकता. आणखी काय काय आहे? आणखी याच्यात चम्मच आहे, एक भाताचा आणि वरणाचा भाजीचा वगैरे हे चम्मच आहे. हा ड्राम आहे, याच्या अंदर झाला संपला एवढाच आहे. तर आता मित्रांनो व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा, कारण का अजून तुम्हाला खूप जास्त माहिती सांगणार आहे याच्याबद्दल, पूर्णच तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तो पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या मित्रांनो. मित्रांनो आतापर्यंत तुम्ही बघितले हा डब्याच्या अंदर इतके सारे साहित्य निघाले होते स्वयंपाकाचे, घरखुरती जे तुम्हाला लागणार आहे गरजेलू सामान, तितके सारे निघाले. सगळ्यात पहिले कुकर निघाला, हा कुकर आहे, कुकरच्या अंदर हे 2 छोटेवाले डब्बे निघाले आणि एक वाटा आहे. वाट्याच्या नंतर इथं 4 ताटं आहे आणि 4 ग्लास आहेत. त्याच्यानंतर हा पाणी प्यायचा जग आहे, जग नंतर इथं वाट्या आहे. वाट्या किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8, 8 वाट्या आहे. आणि हे वरण वगैरे कुठं वाळायसाठी हे एक आहे. आणि हे 1 2 3 हे डब्बे मिळालेले आहे. आणि हे इथं एक कढई मिळालेली आहे, कढईवरून एक प्लेट मिळालेला आहे. आणि हे 3 प्लेट आहे, 1 2 3. आणि हे 3 गंज आहे. आणि हे 2 चम्मच मिळाले, एक भाताचा आणि एक वरणाचा. आणि एक आपण जे काही मसाले ठेवतो तिखट मीठ वगैरे, हे डब्बे मिळाले. आणि हे याच्यामध्ये तुम्ही कोणतेही कटाण ठेवू शकता, पाणी ठेवू शकता, गहू तांदूळ सर्व काही ठेवू शकता. खूप मोठा आहे, इतका सारा आहे. तर आत्तापर्यंत एवढं सारं सामान मिळालेलं आहे. आणि आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओला बघत असाल तर एक माझ्या व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि माझ्या चॅनलला जे कोणी नवीन आहे तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करून द्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. Okay, bye bye.